नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. याच्यामध्ये बैलाला आहे ना खूप वजनी दगड राहतो, ते खूप खेचायला लागते. त्या वजनाचा दगड खेचून वढायला लागते, काही अंतरावर न्यावे लागते, जेणेकरून बैल विजेता होऊ शकतो. यांच्यामध्ये काही काही लोक खिल्लार बैल वापरतात. याच्यात दगड एकदम मजबूत बैल वापरले जातात, एकदम ताकदवान, जेणेकरून ते खेचू शकतो दगड. दगड हा खूप वजनी असतो, जेणेकरून दगडाचे काही काही शर्यती ठेवल्या जातात की दगड जी जेवढा दगड खेचेल तेवढा तो विनर असतो. तर अशा प्रकारे शर्यत चालते इकडं. तर खूप दगड वजनी असतो, त्याच्यामुळे हा खेळाचे विनाम पण तसाच असतो. व्हिडिओ लाईक करा.